गोळी आपल्याला सरकारी दवाखान्यात मोफत मिळणार आहे, 100% मोफत मिळणार आहे. त्याच्यासाठी पैसे खर्च करण्याची गरज नाही. आपल्याला ती तिथून आणायची आहे, आपल्या किटमध्ये ठेवायची आहे किंवा आपण मेडिकलमधून घेऊ शकतो किंवा आपले जे वेगवेगळे आयाम काम करतात संघरचनेतले त्यांच्याकडे सुद्धा आपल्या जनकल्याण समितीकडे वगैरे उपलब्ध असतात, परंतु जिथून आपल्याला उपलब्ध होईल ती घ्यावी. क्रमांक 1. क्रमांक 2, ज्या वेळेला आपण पॅरासिटामॉल घेणार आहोत, पॅरासिटामॉल सुट्टी मिळू शकते किंवा तुम्हाला औषधाची जी गोळ्या आपण मेडिकलमधून घेतो तशी पण मिळू शकते. यात धोका एक आहे, एकच धोका आहे. आपलं हे जे किट आहे हे आपण किती वेळा उघडणार आहोत हा प्रश्न आहे आणि आपण इथं औषधं ठेवणार आहोत. प्रत्येक औषधाला एक सवीर्यता अवधी आहे. सवीर्यता अवधी म्हणजे एक्सपायरी डेट आहे प्रत्येक औषधाची. मग माझ्याकडे जे पॅरासिटामॉल मी आता घेतो आहे औषध म्हणून, हे पॅरासिटामॉल मी माझ्या फर्स्ट एड किटमध्ये ठेवतोय कारण मला रुग्णांना द्यायचं आहे. आणि हा किट मात्र मी 6 महिने आधी उघडला होता, आता मी उघडतोय. माझ्याकडची पॅरासिटामॉल सवीर्यता अवधीमध्ये किंवा एक्सपायरी डेटच्या अगोदरच्या आहे की नाही कोणी पाहिजे माहितीच नसतं, आम्ही वापरतोय. आम्हाला एकच माहिती आहे, आमच्याकडे समजा आता ह्या पद्धतीने आपण बोलूया 2 मिनिटात. याच्यामध्ये असं समजू की इथं पॅरासिटामॉल आहे, ह्या गोळीच्या ऐवजी इथं पॅरासिटामॉल आहे पिशवीत आहे असं समजू. इथं स्टिकर लावलेला आहे आणि हे स्टिकर लावल्यानंतर इथं पॅरासिटामॉल म्हणून लिहिलेलं आहे. थंडी, ताप, सर्दी, खोकला, कणकण, अंगदुखी, डोकेदुखी याच्यासाठी मी पॅरासिटामॉल देणार हे लिहिलेलं आहे आणि मला फर्स्ट एडमध्ये माझ्या पेशंटला ती द्यायची आहे. मी पॅरासिटामॉल देऊन मोकळा झालो, चालेल का? कधीपर्यंत द्यायची त्याची तारीख इथं लिहिलेली पाहिजे, एक्सपायरी डेट. का ही गोळी माझ्या किटमध्ये जी उपलब्ध आहे ही 31 मार्च 2025 पर्यंत जिवंत आहे असं आपण समजू. किती जी काय तारीख असेल त्याची एक्सपायरी डेट असते औषधावरती, ती एक्सपायरी डेट सुद्धा माझ्या स्टिकरवरती असली पाहिजे. डोळ्यांनी स्पष्ट दिसेल अशा स्वरूपात. त्या पट्टीवरती विश्वास ठेवायचा नाही. त्या पट्ट्यानंतर त्याच्यावरची जी शाई आहे ती पुसली जाते. आपण ज्या मेडिकलमधून पट्ट्या घेतो ना गोळ्यांच्या भरलेल्या, त्याच्यावरची शाई बऱ्याचदा पुसली जाऊ शकते 6-6 महिन्यात. एक्सपायरी डेट 2 वर्षानंतरची असते, आपल्या लक्षातच येत नाही शाई पुसली आहे. अशा वेळेस स्पष्ट पेनाने ठळक अक्षरात ती एक्सपायरी डेट औषधावरती लिहिलेली असावी, म्हणजे ते औषध जिवंत आहे त्या तारखेपर्यंत, हे नक्की. मग ते आपण वापरू शकतो. पॅरासिटामॉल कशासाठी आपण वापरणार होतो? पॅरासिटामॉलची गोळी आपल्याला वापरायची. थंडी, ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी. दुसरं जुलाब झाले, मग यांनी सांगितलं होतं, आपण तो विषय मागे ठेवला होता. जुलाब झाले, जुलाब झाल्यानंतर आपण काय करणार?
लोमोटिलची गोळी मिळते, लोमोफिन किंवा लोमोटिल स्वस्त असते. जुलाबाची गोळी प्रत्येकाला माहिती, ती पण सरकारी दवाखान्यात आणि खाजगी मेडिकलमध्ये उपलब्ध आहे. ती पण आपण कमी खर्चामध्ये उपलब्ध करून आपल्याकडे ठेवू शकतो. तिच्यामध्ये सुद्धा तोच प्रकार करणं गरजेचं आहे. एक्सपायरी डेटची जाणीव सदा सर्वदा तिथं सुद्धा आपल्याला जागृत राहावं लागेल. माझ्याकडे असणारं औषध एक्सपायर व्हायला नको. एक्सपायर झाल्यानंतर ते काम नाही करत आणि आपल्याला मात्र विश्वास असतो आपल्यावर, अरे मी दिलं याला काहीतरी, ते काम नाही करणार, बरोबर ना? अजून काय, अंगदुखीसाठी पेनकिलरची गोळी मिळते. पेनकिलरच्या गोळीमध्ये आयबुप्रोफेन पॅरासिटामॉल नावाचं बेसिक कंटेंट असणारी गोळी आहे, ती सुद्धा आपल्याला सरकारी दवाखान्यातून मिळू शकते किंवा आपल्या मेडिकलवाल्याकडून आपण ती घेऊ शकतो. त्याच्यावरती आपण नाव टाकून घेऊ शकतो का ही गोळी अंगदुखीसाठी द्यायची. म्हणजे ते मागे नाही का, पाय मुरगाळलाय, लचकलाय, जखम झाली, अशा वेळेस जे द्यायचं आपल्याला अंगदुखी पेनकिलर, ती त्यावेळेस द्यायची. अँटीबायोटिकचे जे विषय आहेत ते शक्यतो आपण हाताळू नये सुरुवातीच्या काळामध्ये. जसं जसं आपला अनुभव वाढत जाईल आणि आपल्याला त्याचा अंदाज येत जाईल की हा इथं हे अँटीबायोटिक नक्की आहे, हे नक्कीच आहे, अमॉक्सिसिलिनच वापरायचं आहे, ही अवस्था त्याचीच आहे, मग तो विषय ठीक आहे. ॲझिथ्रोमायसिनच वापरायची, ती अवस्था माहिती मग ठीक आहे, पण नाही माहिती तर तिथं प्रयोग करणं चुकीचं आहे. अजून कुठलं औषध आपल्याला गरजेचं वाटतंय का आपण ठेवलं पाहिजे? अंगदुखी, थंडी, ताप, सर्दी, खोकला, कणकण, जुलाबाचे औषध आपल्याकडे असावे. पित्ताची गोळी आपल्याकडे असावी. पित्ताचं अँटीसिड हवं त्याच्यामध्ये. ज्यावेळेला आपण पॅरासिटामॉल किंवा पेनकिलर देणार त्यावेळेला एक अँटीसिड दिलं पाहिजे. सिरपमध्ये सर, खोकल्याच्या सिरपमध्ये थोड्याशा शंका अशा आहेत बरं का. खोकल्याचे सिरप आपण जे ठेवणार आहे ते डोस त्याचे बदलत राहतात. त्याचा पेडियाट्रिक डोस वेगळा आहे, अडल्ट डोस वेगळा आहे. म्हणजे लहान मुलं आहेत 5 वर्षाच्या खालचे, आणि आपल्याकडे खोकल्याचं औषध आपण किटमध्ये ठेवलंय तर आपण, आणि खोकल्याचं औषध जर आपण ठेवलंय, दुर्दैवाने आपण ते 5 वर्षाच्या खालच्या मुलाला दिलं आपल्या सरळ हाताने, आरोग्य रक्षकांच्या भूमिकेतून जर आपण विचार केला ना तर ते देऊ शकतो. हे खोकल्याचं औषध त्यांना माहिती खोकल्याचं औषध आहे, पण मुलगा 5 वर्षाच्या खालचा आहे, त्यांनी डोस 10 मिली दिला, मुलगा झोपून जाईल आणि दुसऱ्या दिवशी उठायला बसला सकाळी, किंवा त्यातनं आणखी काहीतरी वेगळंच उभं राहू शकतं ज्याचा आपण नक्की नाही ठरू शकत. त्यामुळं खोकल्याचे जे औषध येतात, जर आयुर्वेदिक खोकल्याचं औषध असेल, आयुर्वेदिक ज्याला तुलसी, अडुळसा वगैरे कप सिरप मिळतात, त्यातनं जर एखादा असेल तर त्याला हे कमी आहे, म्हणजे हजार्डनेस कमी, धोके कमी, ते तुम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार आपण ते ठेवू शकतो. परंतु जे थेट केमिकलयुक्त कप सिरप आहेत बाजारात मिळत आहेत, ते कप सिरप फर्स्ट एडमध्ये शक्यतो ठेवू नये. त्याचे दुष्परिणाम झालेले आम्ही बघतोय. पितात लोक, अर्धी बाटली पिऊन झोपतात झाडाखाली जाऊन, 2-2 दिवस सापडत नाही. ही अगदी सत्य घटना आहे. खोकल्याच्या औषधं पिऊन झोपणारे माणसं आहेत. सरकारी दवाखान्यामध्ये सगळ्यात जास्त गर्दी, यातल्या अर्ध्या लोकांना माहिती आहे.
माझ्या अनुभवातून सांगू शकतो, यातल्या अर्ध्या लोकांना खोकल्याची औषधं माहिती आहे. ते लाल बाटली मिळते सारखे सल्ला देणे म्हणजे प्रथम उपचारांतर्गत आपण ते करू शकतो. लक्षण आपल्या लक्षात येत आहेत की सांधेदुखी आहे, पेन किलर एक अँटीसिड देऊन आपण पेशंटला तात्पुरता फरक देऊ शकतो त्या दिवसाकरता. परंतु पुढं मात्र तीच गोळी तिने फरक पडलाय म्हणून खात राहा असं पण नको आहे. म्हणजे पेन किलर समजा आपल्याला डायक्लोफेनॅकची भेटली, ती स्ट्रॉंग पेन किलर आहे, ते पेशंट रोज सकाळी तुमच्या घरी यायला बसला, मला ती गोळी दे बाई, ती तिने फरक पडतोय, मला कामाला जायचं राहणार. आणि ती गोळी खाल्ली की दिवसभर काम करणारी माणसं, पेन किलर मिळते ती छोटीशी, सरकारी दवाखान्यात पण आहे ते, म्हणजे हे प्रकार आहेत त्याच्यासाठी. आणि ती गोळी खाऊन कामावर जातात, दिवसभर काम करतात, रात्री परत सांधे दुखतात, परत सकाळी उठून ती गोळी खाऊन काम करायचं. इथं मात्र आपल्याला तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. अजून काही वाटतंय? किंवा ते तेल पिणं आहे, हे सगळे प्रकार माहिती आहेत आपल्याला, पिढ्यानपिढ्यांचे आहेत ते आपल्याला. त्याच्यामुळे आपल्याला त्याचं आदर केलाच पाहिजे. त्याच्यामध्ये आता थोडंसं शास्त्रीयकरण आलेलं आहे. आपल्याकडे ते जे औषध आहे बिना साईड इफेक्टचे उपलब्ध आहे. बिना साईड इफेक्टचे आयुर्वेदिक औषधं जे आपण इमर्जन्सी आहे, साधा सुतशेखर नावाचं औषध आहे. याच्यामध्ये 2-3 प्रकार येतात. एक साधा सुतशेखर येतं, एक सुवर्ण सुतशेखर येतं. सुवर्ण सुतशेखर नावाचं जे औषध आहे त्याच्यामध्ये सुवर्ण भस्म असते, ती गोळी महाग पण असते, आपण ठेवायची गरज नाही आपल्या किटमध्ये. साधा सुतशेखर आपण ठेवू शकतो. हा साधा सुतशेखर आहे, त्याचं काम लिहिलेलं आहे याच्यावरती, किंवा ते साधंच काम आहे. उलटी होते, जळजळ होते, मळमळ होते, पोटात दुखतंय, पोटात मुरडा मारतंय, पोटात कळ मारतंय, छातीत आग होते, घशापर्यंत आंबट पाणी येतंय, डोकं दुखतंय. साधं सुतशेखर 100% काम करतोय. अँटासिड वापरायची फार गरज नाही. मी असे लोकच घेतली पाहिजे, रॅबेप्राझोलच घेतली पाहिजे, असं काही करण्याऐवजी साधं सुतशेखर काम करू शकतो आपण, वापरायला हरकत नाही. आयुर्वेद शास्त्राने दिलेलं औषध आहे, चांगलं औषध आहे आणि साधं आहे, कमी खर्चात उपलब्ध होणार आहे. चांगलं काम करते. खूप जास्त जुलाब असतील तर कुटज घनवटी नावाची एक गोळी मिळते, कुटज घनवटी नावाची, तिचे पण फायदे चांगले होतात. चूर्ण मिळतं मेडिकलमध्ये, प्रत्येकाला, अर्ध्या लोकांना तर माहिती झालेलं आहे. सीतोपलादी चूर्ण मधामध्ये टाकून खायचं, पांढरं असतं, गोड असतं, छान रिझल्ट येतो त्याचे सुद्धा. सरांचा जो मग असा प्रश्न होता ना, कफ सिरप आपण ठेवायचा का, तर मला वाटतं कफ सिरप ठेवण्यापेक्षा सीतोपलादीची गोळी ठेवायला हरकत नाही. शून्य साईड इफेक्ट आहे, काही वेगळा होणार नाही, कोणी झोपणार नाही, वेगळा काही गंभीर होण्यापेक्षा सीतोपलादीची गोळी तुम्ही प्राथमिक उपचारामध्ये सगळ्यासाठी पण देऊ शकता, लहान मुलांना देऊ शकता, काय हरकत नाही. सुद्धा गोळी पोटदुखीसाठी किंवा पचनासाठी चांगली आहे. अशा पद्धतीने आहे.
मला वाटतं हा कोविड हे राहिलं होतं, महत्त्वाचं होतं. आपलं जे फर्स्ट एड किट आहे, आपण जे मागाशी मलम मलम म्हणत होतो ना, जखमेसाठीचा मलम, तो जखमेसाठीचा मलम पोविडोन किंवा आयोडीन नावाचा मलम मिळतो. सरकारी दवाखान्यामध्ये सुद्धा तो मोफत मिळतात. आपल्या किटमध्ये ठेवण्यासाठी सगळाच खर्च आपण करण्यापेक्षा काही गोष्टी ज्या आपल्याला मिळू शकतात सहज मार्गाने, त्या घेऊन आपल्याकडं संग्रह ठेवायला हरकत नाही. तर पोविडोन किंवा आयोडीन नावाची ट्यूब आपण घ्यावी किंवा आपले काही मित्रपरिवार आहेत, आपण आरोग्यरक्षक म्हणून जर काम करतो तर आपण आपल्या समाज बांधवांना, मित्रपरिवाराला सांगू शकतो की अरे मला या पद्धतीने काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी मला समजा ज्या काही अडीअडचणी आहेत छोट्या मोठ्या, त्या दूर करण्यासाठी तर साहित्य फक्त परिपूर्ण असावं, साहित्याचं ज्ञान परिपूर्ण असावं, त्याचा वापर करण्याची पद्धत परिपूर्ण असावी आणि शास्त्रीय असावी, इतकंच आहे. मला वाटतं माझा विषय मी वेळेनुसार थांबवायला हरकत नाही, कारण मी स्वयंसेवक आहे आणि ठरलेल्या वेळेत काम करण्याबद्दल माझा आग्रह असतो, तो असला पाहिजे. भविष्यामध्ये आपल्या सर्वांकडूनच तो आग्रह जपला गेला पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.